जत तालुक्यातील जनतेने भरभरून प्रेम दिले. जत तालुक्याच्या विकासासाठी काम करणार, माजी सभापती ब्रह्मनाथ पडळकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. जत तालुक्यातील जनतेने आमदार गोपीचंद पडळकर यांना भरभरून मते दिली असून या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही राजकारण करणार असून येणाऱ्या 5 वर्षात जत तालुक्याचा चेहरामोहरा बदलून टाकू, असा विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू माजी सभापती ब्रह्मनाथ पडळकर यांनी पत्रकार परिषद दिली. यावेळी या पत्रकार परिषदेस माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे जत तालुका अध्यक्ष सुनील पवार, युवा नेते सद्दा मतार, बंटी नदाफ, शशिकांत पाटील, अण्णा बिशे, राजू यादव, विक्रम ताड, अतुल मोरे, श्री चौगुले सर, परशुराम मोरे, किरण शिंदे, विक्रम ताड, सुभाष कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेत उपस्थित होते. पाहूया ते काय म्हणाले.
जतमधील जनतेचं मनापासून आभारी आहे. तुम्ही आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं आणि एवढं प्रेम आम्हाला मिळालं, त्यामुळं हृदयातून आणि मनापासून मी जनतेचं आभार व्यक्त करतो. जनतेनं विकास पत्राला इथं जन्म घातलेला आहे आणि आमची पडळकर बंधूंची जबाबदारी आहे या तालुक्यातल्या शेवटच्या घटकाला न्याय द्यायची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ती 100% पार पाडू. खरं तर आजपर्यंत आपण बघितलं असेल, आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण गेली एक वर्ष साहेब या तालुक्यामध्ये फिरते. या तालुक्यातल्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळे जनतेने आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं. खरं तर जतकरांचं हे प्रेम बघून आम्ही भारावून गेलेलो आहे आणि हे प्रेम आमच्यावर तुम्ही असं ठेवावं. आम्ही सुद्धा जतेतील सर्व जनतेवर तुम्ही जेवढं आम्हाला प्रेम दिलंय त्याच्या दुप्पट तुमच्यावर आम्ही प्रेम देणार आहे. विकासाच्या बाबतीमध्ये कुणालाही एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय होणार नाही. जतेतल्या प्रत्येक नागरिकाचे आमदार पडळकर साहेब हे आमदार आहेत. या तालुक्यामध्ये जो विकास होईल तो सर्व समावेशक असेल आणि इथून पुढच्या काळामध्ये या तालुक्यातला भ्रष्टाचार उकरून काढायची जबाबदारी पडळकर साहेबांची असेल. खरं तर आम्ही ज्यावेळी इथं आलो त्यावेळी लोकांनी सांगितलं की भूमिपुत्र पाहिजे, पण लोकांनी विकासपुत्राला महत्त्व दिलं आणि आमची आता जबाबदारी आहे की या तालुक्यामध्ये आम्हाला विकास करावा लागेल आणि तो आम्ही ताकदीनं या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू याची आम्हाला खात्री आहे. ज्याला कोणाला काही अडचण आली तर त्यांनी ब्रह्मानंद पडळकर यांच्याशी केव्हाही संपर्क साधावा. आमदार साहेबांचा 2 दिवसानंतर पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आमचा दौरा होणार आहे, आभाव दौरा होणार आहे आणि पुन्हा आम्ही दौरा ताकदीनं करू. जसं आमच्यावर प्रेम केलंय तसं आम्ही तुमच्यावर प्रेम करू. ज्या गोष्टीमध्ये आमच्याकडे या जर 10-12 दिवसात एखाद्या जर घटना चुकीची झाली असेल तर जतकरांनी आम्हाला मोठं मन करून आम्हाला ते माफ करावं आणि विकासाला आपण सुरुवात करूया. मी तुमच्या सहाय्याच्या साक्षी सांगतो, जतचा विकास पर्वाला सुरुवात झालेली आहे.
महाविकास आघाडीची जी प्रेस झाली ती आता आम्ही आता पाहिली. कुस्ती कोणती असू दे, मॅटवरची असू दे नाहीतरी मातीवरची असू दे, कुस्ती झाली की सगळं विसरायला पाहिजे. जय पराजय हे कुठल्याही धंद्यात होत असतात, कुठल्याही स्पर्धेमध्ये जय पराजय होत असतात, पण पराजयाचं खापर हे EVM मशीनवर फोडायचं आणि आपली जी कर्तृत्व शून्यता आहे ती दाबायची, हे धोरण आता विक्रमदादा सावंत यांनी सोडायला पाहिजे. त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आपण का पडलो, आपल्यापासून लोक दुरावली का, का गेलो, पुढच्या 5 वर्षाची तयारी त्यांनी केली पाहिजे. येणाऱ्या निवडणूक, आता मी ते खिलाडू वृत्तीने बोलतोय, राजकारण हा आणि कुठलाही काम खिलाडू वृत्तीने घ्यायचा असतो. जय पराजय होत असतात, जात असतात. मगाशी ती प्रेस बघितली, त्या प्रेसमध्ये अजूनही त्यांना म्हणजे तो आमचा विजय आणि त्यांचा पराजय त्यांनी पचवलेला नाही असं मला दिसतंय. माझं त्यांचा एक मित्र म्हणून माझा त्यांना एक सल्ला आहे किंवा माझा एक त्यांना आगाऊ सल्ला म्हणतील, पण माझी तुमच्या करवी सांगतो, हा काय EVM machine manage करून घेतलेला विजय नाही. हा विजय जो आहे तो एका विकास पत्राकडे बघून लोकांनी भरभरून मतदान केलं. जातीपातीची बरीच शुक्ल काष्ट उभा केली, हा मराठा धनगर लिंगायत अशी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण कुठेही तसा जातीपात दिसून आला नाही. आता इथं आमचे विपुल वय आलेले आहेत, असे सरकार आहेत आमचे. वाळेकिन्हीसारखे एक मराठाच्या बहुल असलेलं गाव आहे किंवा माझा मतदारसंघ हा बनाळी मतदारसंघ मराठा बहुल मतदारसंघ आहे, तरीसुद्धा आम्ही तिथं बऱ्यापैकी फाईट दिल्या, बऱ्यापैकी म्हणजे मराठ्यांची मतं, मराठा समाज आले, लिंगायत समाजाची मतं आले, त्यामुळे EVM manage होऊन हे मतं आलेली नाही. ही मतं ही विकासाकडं आणि माननीय आमदार आमचे गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाकडे बघून आलेली मतं आहेत आणि त्या मताचा अनादर करणं म्हणजे लोकशाहीचा अपमान आहे असं मी म्हणतो. EVMचा अपमान किंवा EVMला नाव ठेवून तुम्ही तुमचं जे कर्तृत्व शून्यता तुम्ही झाकताय ते झाकू नका. आता याच्यापुढे माझा तुम्हाला एक प्रेमाचा सल्ला आहे की तुम्ही हा पराजय मान्य करा आणि पुढच्या तुम्ही लढा, आम्हाला पण मजा येईल. नाही तर पुन्हा कसं विरोधक जर म्हणजे असा काय तर ढकलून मोकळा झाला तरी मग आम्हाला लढायला मजा येणार नाही.
विरोधक देखील स्ट्रॉंग असावं अशी आमची इच्छा. आता दुर्दैवाने त्यांचं ते विधान परिषद विधानसभेमधलं विरोधी पक्ष नेतेपद पण त्यांना पण मिळत नाही, हे ते आणखी जरा जास्त मोठं दुर्दैव आहे. पण तिथं जतमध्ये तरी किमान आम्हाला चांगला विरोधक असावा अशी आमची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा माननीय विक्रमदादा सावंत यांनी करावी. त्याला गेल्या 5 वर्षामध्ये आमदार म्हणून त्यांनी चांगली कामं करावी हे आम्ही पूर्वीपासून अपेक्षा करत होतो. त्या अपेक्षेवरती पण त्यांनी जरा थोडंसं त्या कमी पडल्यामुळे त्यांचा पराजय झाला आहे. तर त्यांचा पराजय त्यांनी आता फार मनावर लावून घेऊ नये. आज आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, आमदार साहेब पडळकर साहेबांनी म्हटले की माझा शत्रू कोणी नाही, माणूस म्हणून शत्रू नाही. इथली गरिबी, भ्रष्टाचार किंवा इथला जे कोयता किंवा जे पाण्याचं दुर्भिक्ष आहे ते दुश्मन आहे, ते शत्रू आहे. मग आमचा नेता कोणाला शत्रू मानत नाही, तर तुम्ही कोणाला शत्रुत्व न मानता खेळाडूवृत्तीनं आपण काम करूया. तुमचे काही सूचना असतील तर तुम्ही मांडत जावा. आणि आमच्या आता नेतृत्व आमच्याकडे आहे किंवा सत्ता आता आमची महायुतीची सत्ता आहे, त्या सत्तेच्या माध्यमातून आपण जत तालुक्याचा विकास करूया, एवढी विनंती मी या निमित्तानं करतो. आता इथून पुढे संघर्षाचा कुठला मुद्दा न घेता, संघर्षाचा अध्याय न करता विकासाचा अध्याय आपण घ्यावा अशी विनंती मी महायुतीच्या माध्यमातून, आमच्या सर्वांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या पुढच्या नेत्यांना सगळ्यांना करतो.
नुकत्याच झालेल्या काल जत विधानसभाच्या निवडणुकीमध्ये जत तालुक्यातील तमाम जनतेनं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना विधान परिषदेतून उचलून विधानसभेमध्ये घेतले. 1,13,337 मतं, म्हणजे जे जत तालुक्यामध्ये 2,11,000 काही मतदान झालं त्यामधलं 50% मतदान हे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना झालं. म्हणून खरोखरच पहिल्यांदा जत शहरातील, जत ग्रामीण भागातील, जतमधील सर्व परिसरातील जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांना सर्वांना आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो. कारण मला वाटतं की गेले 3-4 महिने आमदार गोपीचंद पडळकर साहेब जतच्या कामासाठी त्यांचा संपर्क हा पहिल्यापासून आहेच आहे, पण गेल्या 3-4 महिन्यामध्ये आपण बघितलं असेल की MIDCचा विषय असेल, जत तालुक्यातील शहरातील पाणी पुरवठ्याचा विषय असेल, त्या सातत्याने मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्या पद्धतीने तो मार्गी लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि MIDC असेल, काही गोष्टी असतील, पाणी पुरवठ्याचा असेल, इतर काही गोष्टी असतील, ह्या त्याच्या जोरावर पडळकर साहेबांनी या ठिकाणी आपली उमेदवारी भाजपच्या माध्यमातून खेचून आणली. बऱ्याचशा लोकांनी वल्गना केल्या की ते भूमिपुत्र नाही, ते बाहेरचे आहेत, ते अमके आहेत, ते तमके आहेत, पण जनतेनं मात्र कुठल्याही पद्धतीचे या गोष्टीला भीक न घालता काल जे 20 तारखेला मतदान झालं, या 20 तारखेला मतदानमध्ये भरभरून पडळकर साहेबांना मतदान दिलं आणि 23 तारखेला मतमोजणीमध्ये आपल्या सगळ्यांना ते दिसून आलं की कशा पद्धतीचं मतदान झालंय. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेबांचं ज्या दिवशी म्हणजे मतमोजणी झाली, निवड झाली, त्या दिवशी पक्षाचा आदेश आला आणि आमदार साहेब त्या दिवशी निघून गेले. पण मला वाटतं की आपल्या या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्हाला दुसरी गोष्ट सांगायची आहे, जतसाठी आनंदासाठी बातमी असेल, कदाचित राजकारणातल्या गोष्टी काही असू शकतात, पण जत तालुक्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाहीत इतिहासामध्ये पहिल्यांदा या महाराष्ट्राची विधानसभा स्थापन झाल्यापासून या तालुक्यामध्ये फक्त आमदार झाले पण मंत्रीपद या तालुक्याला नव्हतं. पण नक्कीच मला वाटतं की आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून ह्या तालुक्याला पहिल्यांदा कुठं मंत्रीपद मिळेल असं आम्हाला वाटतंय. आणि नक्कीच या मंत्रीपदाचा उपयोग आमदार पडळकर साहेब असतील, भारतीय जनता पार्टी असेल, या भारतीय जनता पार्टीतले सर्व वरिष्ठ नेते असतील, तरुण मंडळी असतील, नक्कीच या तालुक्यातील विकासासाठी या मंत्रीपदाचा उपयोग करतील. आपल्या माध्यमातून दुसरा एक विषय सांगायचा आपल्याला, बऱ्याचशा काही इथून पुढे चेष्टा मस्करी होतील, बाहेर चाला, 4 दिवसात आमदार झाला, अमकं झालं, तमकं झालं. आता हे तुम्ही आम्ही सांगण्यापेक्षा जनतेनेच त्यांना निवडून दिले, त्यामुळं मला वाटतं की आपण जनतेने जे निवडून दिले त्यांचा आदर करूया आणि येणाऱ्या काळामध्ये जतच्या विकासाला कसा भर पडेल, जतच्या विकासामध्ये कशी भर पडेल, कुठेही त्याला गालबोट न लागता एक चांगल्या पद्धतीनं जतचं राजकारण आणि जतचा विकास करूया अशी मी आपल्या माध्यमातून जतच्या जनतेला विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.